हे भावांना आणि बहिणीनो, कशा तुम्ही? नक्कीच मजेत असा आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन व्हिडिओवर. आणि आज आपल्या घरी येणार आहेत गणपती बाप्पा. दीड दिवसाच्या आपल्या घरी गणपती असतात आणि यावेळी आपल्याला वाजवत गाजवत आणायचे आहेत गणपती बाप्पा. तर एंडपर्यंत ब्लॉग बघा आणि अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. ठीक आहे. ये आणि आपला लुक कसा दिसतो सांगा मला, कसा दिसतो कसा दिसता? भारी ना, भारी ना. आता आपल्या रील्स बनवायच्यात आणि तुम्हाला आता मी बाहेर दाखवता पब्लिक, मी तुम्हाला आता नाही दाखवेल. इकडे हे दीदी बघू शकता तुम्ही. हम्म या बघा पब्लिक, ही रांगोली बिंगोली दीदीने करला आणि पावला अशी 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 अशी. आणि मग इकडे आपली मकार आहे यावेळी. तिला जराशी आग लागली कुठं तर डायरेक्ट झुप. नको बाबा. तर चला आता आम्ही निघालोय देवबाप्पा आणायला. दरवर्षी दरवर्षी बेंड नसतात, याच वेळी बेंड आहेत. आणि दोन माणसं आलेली आहेत यावेळी आमच्यासोबत, बघू शकता तुम्ही. चपला इपला गाडिंग करायला नको का? चला गाडिंग करा लवकर. आलेलो आहे घेसरला नेहमीप्रमाणे, जिथनं म्हणजे दरवर्षी जिथनं आम्ही बाप्पा घेतो, बाप्पांना घरी आणतो. त्या नानांच्या इथे नाना वारले, बट नानाची जी कला आहे ना ती कोणीच त्या कलेचा हात नाही धरू शकत. एवढे भारी मूर्ती बनवतो नाना. आता नानाची मुलं वगैरे, म्हणजे नानाने शिकवलेली मुलं वगैरे ते सर्व बनवतात. आणि इकडे बघा ऑलरेडी पब्लिक आलेली. ह्यो बघा, ह्यो एक माणूस वारलाय आमच्या बरोबर. ए रोका, तुम्हाला का आणले? ए
हे मी निघू. हो, आलेला आहे.
मला फोर व्हीलर मशी आता डायरेक्ट स्कूटीवर पाठवले. आम्ही त्याला पटांगरा आणायला. ठीक आहे. बघा, दोन दोन थांब परलो बिरलो आंध होते.
ए, ए. ए शिव.
शिवा फोन दे तुझा.
पाय धुवायला पाणी घ्या, पाय धुवायला पाणी घ्या.
का ये गौरव. ती तिला ना टेन्शन, ती सांगेल तुमचा तुम्ही ठेवा आता काही पण करा.
ना, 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 कपडा या करून बघ कुठं अटकलंय. ते कपड्यावर असेल आता काढले.
हे नसेल राहू दे शो. वाव, व्हिडिओ बंद ठेवून कौशा व्हिडिओ करतो.
इथंच मजा केली. त्यांनी हाताने पकडून ठेवली ती.
काय कोणची?
त्याई भाऊची
अरे
तिने मस्तपैकी हाताने ठेवले ती.
ही नाही.
ते
मम्मी पण थांब गौरव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. तुम्ही घाला का प्रसादला?
शिवाचे होणार.
आम, आम, आम. होय ओवी, माझी चैन तोडली तू ओवी. हे बघ चैन शोधतान.
राहू दे, शिवानी करून दे.
मला मी काय म्हणता कराची घे यो ना इकून याव.
बघू यो कोणचा?
तो सेव्हन्टीन तिचा तो तिला घेतला.
यो ते यो एक जा लगेच चैन जाऊ जा. बघू का पारले चैनीचा कुठे चैन आहे.
ओ वा, ए ती पीठ तुम्ही दिला तिच्या हातात.
ती बांगड्या मी नाही दिला, पी बांगडी घाल.
पीठ खाता रा हागवण लागल. ए, नको करू. हम्म. अरे गोंडू तो बघ, त्याला हात लावायचा बोलल्यावर डायरेक्ट लढाचा बॉम्ब.
घे. जो पी दे हातात दे, पी दे हातात घे, पी दे हातात दे.
ई शी, तो बघ बघ बघ. ए शिऊ, ई शिऊ बघ.
अरे तांदूळ दे, तांदूळ दे.
काय बोलता मग? आता मेन मकार तुम्ही बघू शकता, मामाने घेतलेली आहे सजवाला.
तिथं वाटी आहेत ना, ते गमतील तिथं डबलच्या केलेल्या. तिथं होता ना पाकिट ना या?
बाप्पा काय?
नाही. मी सकाळी तिथं पाकिट ठेवले वाटी.
मोरया मोरया
हा सर.
बघ कधी ती कुठे ठेवा त्या.
हा बघू,
मोरया
आरती आहे.
मोरया. ती लाईट लाव मखरींची.
बरोबर. थोडा आपला काय कर विदलो आणि तो
हे बघा तुम्ही बघू शकता, Anand Patil man from Kolegaon, one man army bowler, कोलेगावचे जाणे माने आणि बॅटमॅन नाही बॅट रिपेअरमॅन. आणि इकडं विनोददा, मामू मामू रुको. केतन आलेला आहे, सगळं उरकल्यावर केतननी मला फोन केला.
काम केलेलं आहे विचार.
हा बोले, हो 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 हो. आई बघ, यो उद्घाटन केलं बघ माझा.
फक्त लसूण ठेचून दिले.
अरे वा.
ओवी तोरली पब्लिक आहे बघा.
तोरली काय?
फासाच परला कुठं का माहिती, तिच्या गलान घातलेली तिने डायरेक्ट अशी ओरली, कुठं ओरली नाही बस अशी अशी करीत होती. बरं दे माझ्या आईवर वाटायला.
कुठली भाजी? अरे मिरची आहे.
मिरची मिरची.
ठीक आहे ठीक आहे. पब्लिक बघत राहा एंडपर्यंत ब्लॉग बघा आपला. आता बघू आतमध्ये पूजा चालले ते आपण दाखल जा इकडे बघा. ठीक आहे, तर पब्लिक आता आपण पूजेला बसताव. आणि आता आपला जुना कॅमेरामॅन तो आता ब्लॉगर झाले, तो आता तो कॅमेरामॅन नाही राहिला, तो आता मोठा ब्लॉगर झाले. कसं ते मोठी माणसं झाल्यावर विसरताना. आज आपण त्याच्या हातात आपला फोन देऊ. ए ये रे कॅमेरामॅन, अरे ये ना, ती बकरी चालू तो का हे काम करते धर बघा बघता आता याला सगळी बघताच आवाज देतील. काय बोलते? हा
सॉरी यार.
ये ना
चल बोलते ये पक्की शानी आहेस या चिटिंग करून जिंकतोय बघ.
कुठं
सॉरी ना, चुकून गेलो यार.
बोलता.
गेल तुझी वर गेल.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. ओके.
माझी कला गेलतो रे, माझी कला गेलतो रे, माझी कला गेलतो रे.
आ- आ- पाणी घे. मी चौथ्या वेळेला बोलला की यान पाणी सोडत. हा, ओम विष्णवे नमः, ओम श्री मधुसूदनाय नमः, ओम श्री नकाय नमः, ओम वामनाय नमः. परत घे. श्री स्थान देवताभ्यो नमः, श्री वास्तुदेवताभ्यो, श्री माता पिता श्री लक्ष्मी नारायण नमः, सर्वे देव नमो नमः, सर्वे ब्राह्मण नमः. नमस्ते श्री भगवत महापुत्री विष्णु राजस्य प्रवणमस्ते अस्ते ब्रह्माण पृथ्वी प्रभ श्री विष्णू श्री श्वेतारे कल्पे विश्वनाथ कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जन्मभूती गंगाखंडे गोदावरी दक्षिणे श्री शरण नाम
समय लावायला घेतल्या ना आता या.
ये इकडे ये पण.
बोलली ऐकलं की तुला याला बोलली ना? हा असंच पाहिजे.
हम्म. किंवा तू इथंच राहा, काही लागला तर झटके.
टफ टफ आहे एकदम टफ.
हा घे आता हे बघ दीप दिव्याला. हा
भटजीने करून ठेवायला सगळे वकार.
श्री दीपदेवताभ्यो नमः. सर्वात्यात गंधाक्ष पुष्प समर्पयामी. हा घे घे ते नमः. दिव्याला हो, दिव्याची पूजा करूया. दिव्याला दिव्याला याला याला हा ठेव इथे लाव याला ना.
जरा हो, जरा जरा पुढं. हा असं. ओम आ क्रीम क्रीम ओम लं लं शं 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 हं शं हं कहिं हं हं हंसा सोहं अस्सा मूर्तो जीव य स्थिताः. ओम महागणपत्या वस्त्र उपवस्त्र समर्पयामि. व्यवस्थित
बखर करून घ्या तुम्ही. त्या संग रांगोळी काढायला लागेल. तो घाई करी गेल्यावर पाटावरती तो करता पाटावरती भरती मग त्याला काम कर नाही आपली काढून द्या.
ओम यो इथे
कुठे ठेवू मामा?
आपल्याला टाइमपास नाही कोणता.
असं. हां. ओम महागणपत्या उप उपवर्ष उपवर्ष समर्पयामि.
रांगोळी तो काढेल रांगोळी तो काढेल आणि इकडे करा. इथे पूजा कुठे करणार आहे? रांगोळी काढायची
आता हे बघ, यो असा तिकडं असा हा मंत्र बोलून द्या.
आणल्या. हा, आणि काठी लागेल तांब्याच्या तिकडे काठी
ओम महागणपती यद्यप्यत समर्पयामि.
ऍक्च्युली ती जाळी भेटते अशी गोल, ती नाही ना तुमच्याकडे?
हा सो असं
का कापायला लागेल जाळ्या.
आता यो च यो बघ, यो चंदन गणपती थोडासा टिकाला. श्री महागणपती श्रीखंड.
हा तसं खाली पकड ना वाटलंस. हा बरोबर घाल. हो, आरतीला लावून ना.
आता अगरबत्ती. श्री महागणपती नमः. धूप दर्शन समर्पयामि.
मामाला.
जरा उंच असलं तरी चालेल. नमः. सुकर्ता दुकर्ता वार्ता विघ्नाची नुरी पुरी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उत्सेंदुरासी कंठी झलके माळ मुक्ता फळासी.
नैवेद्य नाही आणलाय, नैवेद्य इथे थांबा ना जरा.
जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन सावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय जय. म्हणून दीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमी अलिंगन अलिंग पूजन भरिंगानी तमे तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या धर्मं तदेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा श्रीदेव बुधात नामा प्रदानि तानि वशं प्रदंत्रे महागणपते प्रदक्षिण समर्पयामि. यानानि प्राणानि जन्म तानानि विनसी प्रभते श्री महागणपते नमः.
तीन ना? अजून एक आहे.
हृदय समर्पयामि. परत यानि पापानि जन्मत तानि तानि विशन्ते श्री महागणपते प्रदक्षिण समर्पयामि. आकाशात पतिततोय स्थिती सागरं सर्वदेव नरसं केशव प्रचित ग्रंथ.
उघडा. तर
जय जय.
जय गणपती. हा.
हो, ये ये ये.
आता लारंग बघ कशी व्हिडिओ चालू झाली. ये ये आता व्हिडिओ चालू नसती ना पब्लिक, हिचा कुसपाट पीठ करला असता.
आ छकोली.
हा चकुलीला आता आवरात दणकवला असता ना. तू वाचलेस हा, तू वाचलेस.
नाही ना दीदी, मम्मी मारते. हा, मम्मी नाही मारत ना. हा, ये.
ए थांब थांब, दोन मिनिटं थांब. ए बाबू, मम्मी कोण आहे?
हे बघ बाबा.
मम्मी कोण आहे? नाही बोलत. योग का लढत का तुम्ही लढता?
केवढं मोठं आणले बघ बाबांनी.
हे
हॅलो, किधर है?
आदेश, आदेश, ए बोल. बम बम बोले, बम बम बोले.
ए ती बघ करतो जरा. तशा राहतो नाही तर मोदक. आदेश.
आ आदेश.
ए बस राहू दे का.
चला बाप्पाची पूजा करून झालेली आहे, तुम्ही बघितलाच असेल. केतन कॅमेरामॅन होता आपला. आणि आता इथं सत्यनारायणाच्या पूजेचा मक्कार रेडी होता.
मग त्या मगाशी फोन होतो.
असं असं ठेव ना इथं खाली
आणि इकडे बघा यावरा, हे बघा.
ए थांब भाऊ,
आता असं इथं काहीतरी असं.
हा मला जाव.
यजमानं भावे मांगल्यतिलकं मर्यादः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. मंगलं भगवान विष्णू. तीन वेळा पाणी प्यायचं. आचम्य ओम केशवाय नमः.
हा ए हा याच्यानंच काढा का पाय
प्यायचं प्यायचं. ओम नारायणाय
काय
क्लॅरिटी ना होता.
नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमो नमः.
भैया आलेले बघ वाटतं बाहेर.
कामना सोडा. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. दोघांनी हात जोडून बसून राहायचं. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः.
प्राची.
आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सह कुटुंबानां सह परिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम सकल पीडा परिहारार्थ सकल मनोरथ सिद्ध्यर्थम माघ मास श्री गणेश जयंती निमित्ते श्री सत्यनारायण बोलायचं श्री सत्यनारायण.
हा विचार करून मी तुमच्या पाशी आलो आहे. त्यावर नारद मुनी त्यावर भगवंत म्हणतात, लोकांवर कृपा करण्याच्या हेतूने जो तू प्रश्न विचारलास तो फार सुंदर आहे. त्यामुळे आतापर्यंत कुणाला माहित नसलेले महापुण्यकारक व्रत तुला सांगतो. या व्रताला श्री सत्यनारायणाचे व्रत म्हणतात. हे व्रत विधिपूर्वक केले असता नारायण महाराज की जय. श्री गणेशाय नमो नमः. श्री सत्यनारायण कथेचा अध्याय दुसरा. दुसऱ्या अध्यायामध्ये सुद्धा काय सांगतात ते ऐकायचं आहे. मुनी हो, याविषयी मी आणखीन एक कथा सांगतो, ती ऐका, श्रवण करा. पूर्वी एक काशीमय नगरामध्ये ब्राह्मण राहत होता. तो रोज घरोघरी भिक्षा मागण्यासाठी फिरत असे. त्याचे दुःख पाहून एकदा भगवंतांनी वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेतले व त्या काशीमय नगरामध्ये जाऊन त्या ब्राह्मणास प्रश्न केला की हे ब्राह्मणा, तू दुःखी होऊन दररोज पृथ्वीवरती कशासाठी?
चरणी वाहे प्रेमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी तस्मै नारायणा इति समर्पयामि. वासुकं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं राम.
गाईच जेवायला पण चालू झालेलं आहे इथं. आता प्रसाद पण वाटायला घेतलेला, दाखवतो तुम्हाला. चला आतमध्ये जाऊ. हे बघा, प्रसाद वाटणार आमचा माणूस आहे. गाईच अजित दासा बसलेले जेवायला पहिली पंगत. तर चला आता वारून घेता, मग नंतर भेटता तुम्हाला, कारण की त्याचा ब्लॉग चालू आहे बाई. त्याचे रंग नाही माझे जवळ. गाईच घरची माणसं पहिल्याच बसलेली आहेत, बघू शकता. क कडुटी तर ठीक आहे, चला दुसरी पंगत असली तर मावशी माणसाला आमंत्रण नाही दिला, ओळखीची माणसं बघू एकदा. अरे थांबा, जेवली के किती टाइम झाला? हो येतात हा मावशी. तर बसलेली आहेत घरची माणसं पहिल्याच बसलेली आहेत.
हिने दोन भाकरी खाऊन आता परत ताटली भात घेतले बघा. आता पत्रावली भरून भात घेतले
बोल ना तू माझे बापा.
आणि भाजी बिजी बघ.
हो ना, सगळं भरून घेतले.
मग.
पावडर आण ना, पावडर आण जराशी, पावडर आण ना तू.
त्याच्यापेक्षा हा, समजलं ना, म्हणून रिअल दाखवीत नाही मी.
तवाच लावले फाउंडेशन. गाईज कमेंट करून सांगा कोण गोरा, बिना मेकअप, बिना मेकअप.
फाउंडेशन नाही लावला काही. कसली मोठी पावडर आणली हो त्यांनी.
टाक ना थोडीशी.
माझा डब्बा तो.
आता टाक, आता इथे इथं.
किचन घालवून जाते ना, हा किचन घालवून जाते. मस्त आहे.
गाईज बघू शकता का पावडर? ही बघा कवरी पावडर लावली हिने.
ए मी पावडर नाही मेंटल.
हो हो मले बघू शकता बिना मेकअपशी पोऱ्या रास गोरा आयो.
ए फेरन फेरन लवली लगावली.
ए येऊ ना का कुठला बघा का
हे हसतं ना आता मागचं.
कोपऱ्यात क्लीम लागेल याला बादशाला, आता टेन्शन घेऊ नका. इथं बघ बाबू, बाबू शिवार ते शिवार ते नाव.
आता बघा बघतो.
काय माणूस शिवार शिवार तर बोल.
ए शिवार्थ या ए नाव लक्ष नाही म्हणजे.
सदन काल तुम्ही बघू शकता की आपल्या ब्लॉग मध्ये जेवतानाच असतं. अरे वहिनी, अरे डालडा, ही आहे डोली डालडा. आणि इकडे तुम्ही बघू शकता वहिन्या जेवायला बसल्यान. ही परी, परीच ना? बघ बघ यो बा लडका जास्त यो.
बाय कर, बाय कर.
ए, ए पप्पा कुठे?
पप्पा गणपती बघायला गेले का?
काकू वर तर जेवायला, काकू आता वर तर जेवायला तुम्ही बघू शकता आम्हाला. नाही इकडं श्रेयश आणि प्रथम आले.
शिवानी भाकरी आणता.
येऊन टाइम झालाय ना, कधी झालाय ना, आता जेवायला बसलाय आम्ही. इकडं जिजू, जिजूंचं बाबा तिकडं. इकडे हे बघा मस्ती चालले, शिवार्थ मस्ती करत.
अरे ती गेलेत लग्न लग्न होते गणपतीना,
इकडं बसलेली आहेत सगळी. आता आपण जेवून घेऊ आणि मग नंतर भेटू, भेटतच राहू.
गणपतीना गेले. ते जाऊ ना, अंधारच करून गेलात. बाहेर लाईट लावून जायचं ना. तुम्हाला पापड न वहिनी देते.
ही बघा ही चालली घरा. कॅडबरी पाहिजे? किंडर जॉय पाहिजे तुला? चल किंडर जॉय चल. बघ बघ किती शहाणी मेडिकल चालू का बघायला गेले. मग तिला माहित आहे ना चालू असेल तरच घेऊन जाईल. बघितलं ना किती शहाणी आहे. चल तुमची. हे बघा आत्ता सगळे जेवायला बसले. ए जिनल, वाजले किती? अकरा. हे नागावचा नागालँड केतनचा भाऊ तुम्ही बघू शकता कातोरी.
आणि मीने अजून कपडे चेंज नाही केलं, रास काटायला आले कपडे चेंज करायला. फोटो पण नाही करलं, व्हिडिओ करला, रील्स काढलाय. इंस्टाला जाऊन फॉलो करा आणि रील्सला लाईक करा. आणि मेन आपलं वीस हजार कंप्लीट करा भाई सबस्क्रायबर. पब्लिक वाजले किती? साडे अकरा वाजून गेलं आणि तरी मी कपडे बिपडे चेंज नाही केलं. कुर्ता कसा सांगा, बाहेर तुम्हाला दाखवता कस येऊन चालले आता. यो बाकी इथं केतन बसले चार्जिंगला लावून.
अरे चमचा दे, टाकली दे, हे नाही तू काय एकटीच घेऊन बसले.
मी उठून घे. बाय तुला.